C Marathi, चर्चाही होणारच.
पश्चिम महाराष्ट्रातील पहिले श्री जगन्नाथ मंदिर उभारणीचा नेज येथे शुभारंभ, गयाधर स्वाई यांची माहिती. गयाधर स्वाई आणि प्रसन्नजीत स्वाई यांची ओडिसामधील श्री जगन्नाथ देवतेवर श्रद्धा आहे. या भक्तिभावातून त्यांनी लक्ष्मी मंदिराजवळ कुंभोज रोड, मौजे नेज, तालुका हातकणंगले इथं भव्य श्री जगन्नाथ मंदिर उभारणीचा संकल्प केला. या मंदिराचे भूमिपूजन हातकणंगले खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. ओडिसा इथं सनातन धर्मातील सर्वात महत्त्वाचं समजलं जाणारं जगन्नाथांचं सर्वात मोठं मंदिर आहे. मूळचे ओडिसाचे असलेले गयाधर स्वाई आणि प्रसन्नजीत स्वाई वस्त्रोद्योगाच्या निमित्तानं इचलकरंजी स्थायिक झालेत. त्यांनी ओडिसाप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील मौजे नेज येथे जगन्नाथाचं मंदिर उभारण्याचा संकल्प केला. या मंदिराचं भूमिपूजन सत्यनारायण गुरु बडे पंडा आणि श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थान कनेरीचे स्वामी चिदानंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत गयाधर स्वाई यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यास खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, माजी खासदार निवेदिता माने, माजी खासदार राजू शेट्टी, सरपंच दीपाली गोंधळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच हे मंदिर साकारणार असल्याने ही बाब भक्तांसाठी आनंददायी आहे. त्यामुळे या मंदिराच्या भूमिपूजनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचं स्वागत गयाधर स्वाई आणि प्रसन्नजीत स्वाई, लक्ष्मीकांत तिवारी, पुरंदर पाटील यांनी केलं. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.